तर नमस्कार मंडळी, मी फायनली माझ्या गावाला पोचलेलो आहे. मस्त एनर्जी आलेली आहे आणि आता पहिले मी माझ्या गावाला पोचलो आहे. कोकणात दापोली तालुक्यातील कोंडेगाव हे माझं गाव आहे आणि आज मी माझ्या बाप्पाचं दर्शन घेणार आहे. तर मी माझ्या पहिले बाप्पाचं दर्शन घेतो आणि त्याचबरोबर इतरच्या गावातील पारंपरिक गणपतीचं दर्शन तुम- सुद्धा तुम्हाला मी घडवणार आहे. तर पहिले माझ्या बाप्पाचं दर्शन घेतो.
इथेच राहा.
आलो आहे मनीष जाधव यांच्या घरात बाप्पाच्या दर्शनाला. तर दरवाजा बंद आहे, बघूया जरा. ओ मन्या, मन्या, दरवाजा उघडा. कुणीकडे गेलाय? मेघाताई. हो मेधा.
बस.
जाधव कुटुंबांचा गणपती.
पप्पा घरी आहेत का कामाला गेले?
तर मंडळी आता आलेलो आहे मित्राच्या घरी माझ्या. अ, लांजेकर कुटुंबांचा गणपती आहे हा. अ, जातो आतमध्ये. तो एक मित्र जरा बाहेर गेला आहे, जो घरातला आहे तो. बाजूला आरती चालू आहे, तर त्यासाठी थांब तिकडे गेला आहे तो. तर अ, तो आला की मग आपण त्याच्या घरी जाऊ, बाप्पाचं दर्शन करू. तो येतोय तो तिकडनं, त्याला माहीत नाही मी व्हिडिओ चालू केले. जरा मजा घेऊ. आला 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 आला.
हा कधी आला?
भिक्कू मागे का बरे आहेत ना?
तू कधी आला? होय.
आपण आलोय सूरज लांजेकरच्या घरात. सूरज नमस्कार.
नमस्कार.
बाप्पाचं दर्शन घेऊ जरा. पहिले तुम्हाला बाप्पा दाखवतो.
बरं आहेस ना? आता आलोय मी भाईकडे.
दोन मिनिटं झालो फक्त. पापड पाहिजे जरा घरी आहेत, दादा वगैरे आहेत बघ.
नमस्कार, बरं आहेस ना?
हो, लय एकदम मस्त.
चल.
तू बरं आहेस ना?
हो मस्त.
हो.
आपण आलोय आता इकडे रहाटे कुटुंबांकडे. चल जरा. आता आपल्याला जायचं आहे दुसरे रहाटे घरातला. काय सुरेंद्र ना? सुरेंद्र रहाटे यांच्या घरात. हो काका, बरे आहेत ना? मी विलास काकांचा, विलास पारणकर. सूर्या, कसा आहेस? मजेत ना? सुरेंद्र शेठ. तर आपण त्यांचा आता गणपती बघूयात. Bye bye. मंडळी, आता आलेलो आहे आम्ही गणपतीच्या दर्शनाला. ए मुक्ताताई, इकडे इकडे इकडे, पहिले ब्लॉग मध्ये.
माझ्या ह्याच्यात कर, माझ्या ह्याच्यात कर. ठीक आहे.
सगळं फोटोग्राफर आले.
ठीक आहे.
आयफोनचं काम नाही.
माझ्यात कर, माझ्यात.
बरे आहेत ना? हो बनव.
हम्म. तू बरा आहेस ना?
हो हो.
हा बघ.
तुम्ही इकडून काढत होता ना.
तर मंडळी, आता आपण आलोय कदम काकांकडे गणपती बाप्पाच्या दर्शनाला. पहिले गणपतीचं दर्शन करू आणि मग बाकीच्या मंडळींना भेटू. गौराई माते आणि गणपती पण बसतो इकडे.
तर मंडळी, आलेलो आहे मी फायनली सगळ्या बाप्पाचं दर्शन करून. इतर पारंपरिक गणपतीचं, आपल्या कोंडे गावातले गणपती होते, त्यांचं दर्शन करून आलेलो आहे. आणि जरा आता जेवतो, खूप भूक लागलेत. रात्रीचे दहा साडेदहा वाजलेत. सगळ्यांकडे आता जेवायला पण बसले होते काय काय लोकांकडे, पण आपलं काय, आपलंच घर आहे, आपलंच गाव आहे, त्याच्यामुळे चालून जातं. तर हा ब्लॉग मी इकडेच एंड करतो आणि तुम्हालासुद्धा हा ब्लॉग कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि माझा ॲक्च्युली हा व्हिडिओ बनवायचं कारण असं होतं की मी खूप वर्ष असा प्रयत्न करत होतो की माझा एक पूर्ण ब्लॉग असा असावा की कोंडे गावातील काहीतरी पारंपरिक गणपती ज्यांच्याकडे बसतात, सार्वजनिक गणपती, त्यांचा गण घरा जाऊन घरात जाऊन आपल्या गणपतीचं, प्रत्येक गणपतीचं दर्शन करायचं. प्रत्येक गणपतीला आपल्याला पोचणं शक्य नव्हतं, म्हणून भावकी भावकीचे जे सिंगल गणपती बसतात ते मी तुम्हाला दाखवले. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कसा वाटला ते मला कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर चलो, बाय.